नमस्कार.
नमस्कार. काय चांगलं वाटलं?
नमस्कार.
काय चांगलं वाटलं?
माझं 10 मेला मला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. 10 मेला, 11 मेला जेव्हा मी दीनानाथमध्ये होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं, माझा डावा पाय आणि डावा हात बिलकुल उचलत नाही आणि डावा हात बिलकुलच वर उठत नव्हता. मला हलवतासुद्धा येत नव्हतं आणि ती ग्रिपिंग विपिंग काहीच येत नव्हतं या हाताला. दुसऱ्या दिवशी मी अजित सरांना फोन केला.
दुसरं नाही, मला वाटतं 8 दिवसांनी केलं होतं तुम्ही.
नाही, आपण दुसऱ्या दिवशी भेटलो, त्याच्या आधी 8 दिवस आधी.
हा, दुसऱ्या दिवशी मी आलो, पण 8 दिवस आधी तुम्हाला पॅरालिसिस झालं.
नाही, तो मुकुंद तबीब सरांनी मला तुमचं नाव सांगितलं तेव्हा मी तुम्हाला फोन केला होता.
नाही नाही, तेव्हा नाही, हॉस्पिटलमध्ये लता मंगेशकरमध्ये येतो.
हॉस्पिटल दुसऱ्या दिवशीच ना, त्या दुसऱ्या दिवस होता तो.
दुसऱ्या दिवशीच ओके.
दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मला सर आले बघायला आणि माझा पाय हलत नाही तेव्हा त्यांनी आणि हाताला आणि हाताचं असं होतं की हा हात असा राहिला.
त्याचा व्हिडिओ पण आहे ना आपल्याकडं?
माझा एवढा सुद्धा हात ह्याच्यापासून बाजूला घेता येत नव्हता, असंच राहायचं. नंतर हा हात आहे ना, नंतर थोडंसं मला इकडं इकडं हलवता आला, इकडं हलवता आला, परंतु इकडून इकडं घेता येत नव्हतं. त्यानंतर मग परत असं ही मुवमेंट आली हातामध्ये. आता हातामध्ये अशी ही पण मुवमेंट यायला लागली. आज सकाळी सर आले सरप्रायझिंगली आणि त्यांनी ह्या इथं माझ्या हाताचा हा खाली खिसकला होता इथे, तर इथे क्रॅप बँडेज बांधून त्यांनी हात वर धरला आणि पाठीमागं पॉश्चर बेल्ट लावून असं टाईट केले ह्यातले सगळे स्नायू. त्यानंतर त्यांनी असा झाला फरक की मला चालताना जो झोल जायचा किंवा इम्बॅलन्स व्हायचं तो बॅलन्स व्हायचं थांबलो आणि मी मोकळ्यापणानं
किती दिवसानंतर एवढे चालला?
आज मी साधारणपणे 2 आठवड्यानंतर.
नाही, एवढं चालला?
न घाबरता चाललो 2 आठवड्यानंतर.
काठी तर बिलकुल पकडतच नव्हता.
मी काठी पकडत नव्हतो, पण आता काठी पकडल्यामुळं सरळ असं सरळ माझं स्ट्रक्चर आहे ना, असं सरळ उभं राहिल्यामुळं मला चालता आलं. आणि पण काठी असली तरी भीती वाटायची, ती आज भीती नव्हती, कारण हा हात एक काठीसारखं मला जाणवत होता, शेजारी माझ्या आहे, ज्याचं मला अस्तित्वच जाणवत नव्हतं ते मला जाणवायला लागलं.
काय ट्रीटमेंटमधून काय चांगलं वाटलं?
तर आज एकदम सकाळी सकाळी फोन आला मी येतोय म्हणून आणि 15 मिनिटात हा एक मिरॅकल झाला की जेणेकरून माझा हात उठायला लागला. आता माझा हा हात इथून इकडे घ्यायचा झाला, असं पूर्ण पूर्ण असं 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 उचलं. ही जी मग ॲक्शन आहे ती बिलकुल हाताला नव्हती.
म्हणजे 4 महिन्यात असं केलंच नाही?
नाही, असं आधी कधीच झालं नाही. असं केल्यामुळं होतं काय, चालताना आपल्या आपण बघा लडखडलं की लगेच हात असं
ॲक्च्युली तुम्ही जे पोश्चर बेल्ट वगैरे वापरता ते चुकीचं वापरत होता. आता मी बेल्ट पण नाही लावलेला, फक्त याला सपोर्ट दिलेला आहे.
नाही. फक्त सपोर्ट केल्यामुळं या हातामध्ये
आणि बाकीचे इथल्या नसा खोलल्या सगळ्या.
ह्या नसा सगळ्या मोकळ्या झाल्या.
हे सगळे इथले सगळे नसा खोलल्यामुळे तुम्ही फ्री झालं. काय या ट्रीटमेंटबद्दल काय सांगू शकाल?
तर ही एक मिरॅकलस ट्रीटमेंट आहे. थोडाच ट्रीटमेंटमध्ये जेव्हा ते दाबले जातात, मसल पुल केले जातात, तेव्हा त्रास होतो, दुखतं. पण ते दुखणं आपल्या फायद्यासाठी असल्याकारणानं आपण सहन करू शकतो, सहन होतं पण ते. पण त्यानंतर इमिडिएटली जेव्हा फरक जाणवतो तेव्हा आपल्याला खूप बरं वाटतं. कारण जी जी ट्रान्सफॉर्मेशन होण्यासाठी 2-2 महिने फिजिओथेरपी घ्यावी लागते, ती 15 ते 20 मिनिटात बरोबर आज नस दाबल्यामुळं ती होते. आणि त्याने मग त्रासाचं काहीही वाटत नाही, ते आठवतसुद्धा नाही तो त्रास काय होतो.
मी 4 महिन्यांनंतर किती फिजिओथेरपी आणि किती ट्रीटमेंट घेतली?
4-5 महिने कंटिन्युअस फिजिओथेरपी होते. फिजिओथेरपीवाल्यांनी मला हे ट्रेडमिल घ्यायला लावली, त्यानंतर सायकल, एक्झरसाईज सायकल आणली. तरी पण ट्रेडमिलनी चालणं चालणं आणि खाली खाली जाऊन चालणं ह्याच्यात जमीन आसमानाचं अंतर आहे. पण आज ते अंतर मला बिलकुल काय जाणवलं नाही. मी तरा तरा तर चालत गेलो, असं आलं. हे चालत जात असताना हातात काठी जरी असली तरी मी पडीन की काय सारखी भीती होती. तर बॅलन्स यायला खूप मदत झाली.
Thank you. तुम्ही लवकर नीट होताल. फक्त व्यायाम जे सांगितलं, जे जे सांगितलं तिथे केलं तर तुम्ही लवकर नीट होताल.
व्यायाम तर करणार ना, भीती निघून गेल्यानंतर व्यायाम काय करायला काय प्रॉब्लेम आहे. खाली जाताना जर मी पडीन का काय ही भीती होती म्हणून मी खाली जात नव्हतो. मी आपलं मनाला समाधान देत होतो ट्रेडमिलवर चालून. पण ट्रेडमिलवर कितीही चाललं तरी खाली गेल्यानंतर आपले प्रयत्न कसाला लागतातच तिथे. तर ते ते आत्ता निघून गेल्यामुळं एक साईडचं बॅलन्स यायला यांनी खूप मदत केली आत्ताच्या ह्यांच्या ॲक्टिव्हिटीमुळं. आणि आता ही ॲक्टिव्हिटी करत राहावी करायचीच आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you sir.